त्यांना पाठिंबा बरोबर सर्व प्रशिक्षणार्थी दे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं तिथली पुढील दिशा कशी असेल किंवा त्या समस्या काय आहेत ह्या जाणून त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत कारण आपल्यापेक्षा हुशार मंडळी त्या ठिकाणी आहेत त्यामुळे आपण त्या ठिकाणी जास्त आपलं न सांगता की जेवढं तिथं काय आहे त्या सगळ्यांच्या सोबत जे त्यांचे निर्णय घेतले कारण ते उपोषणाला बसलेले आहेत त्यांना जो त्रास होतो तो त्यांना होतोय आपण एखादी गोष्ट आपल्या मनाने काही डिक्कशन करणं हे हो काही योग्य नाही त्यामुळे त्यांच्या पुढे आपल्याला न जाता ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाची समत धरून उद्या दिवसभर मी त्या ठिकाणी असणार आहे आणि लगेच तिथूनच मी सामंत साहेब त्यांना फोन लावून पुढल्या मीटिंगच्या अनुषंगाने महाराष्ट्राचा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने मी ज्या पद्धतीने बोललो तो सात तारखेपासून ऍक्टिव्ह मोड मध्ये असणार आणि आज सात तारखे काल गणपती बाप्पा मोर्या केलाय आता प्रशिक्षणार्थी परवा मला रात्रीच्या धुळे धुळ्यावरून फोन आलो की बाबा रात्री उद्या यायला पाहिजे तसं शक्य नाहीये कारण मी कीर्तन प्रवचनचा गडी आहे आणि आता नेतृत्व म्हणून हा विषय नाही माझा एक महाराज आहे कीर्तन प्रवचन आहे त्यातून ज्या काय बाकी आमची एक संघटना आहे श्रीसंद बागडे संघटना महाराष्ट्रामध्ये काम करते त्या संघटनेच्या माध्यमातून फार नाही दबाव तंत्रावरती काम करणारे माणसं नाहीत आम्हाला जसं आमचं त्या पद्धतीने काम करणारे माणसं त्याच अनुषंगाने शंभर टक्के पूर्ण वाहून घेऊन आता येणारे वीस तारखेपर्यंत दहा तारखेपर्यंत पूर्ण वेळ त्या कामासाठी देऊन आपल्याला शंभर टक्के यश कुठल्या माध्यमातून प्राप्त होईल आणि प्रश्न सर तुम्ही कार सुंदर असे जर मी जरा मोबाईल चालू ठेवून तुमचं ऐकलं निस्तार जरी कोण नसले तरी देखील आपण खूप फळ्यावरती खूप सुंदर सांगता की परत शिकणार ती आणि यार सर याच्या अगोदर देखील आपल्याला सरकारने आपल्याला असं सांगितलेलं की तुम्हाला अकरा महिन्यांतर किंवा सहा महिन्यानंतर पूर्ण कार्यकाळ वाढवून मिळणार नाही तुम्ही आता धुळे मध्ये काही नवीन पत्र आहे असं मला वाटत नाही सर काय तुम्ही वाचलाय की शिक्षण झाले का सर तुमचं का नाही शाळा झाली का तुमची याच्या अगोदर तुम्ही भरपूर पत्र वाचलेत तुम्ही त्यामध्ये प्रत्येक पत्रामध्ये सरकारने आपल्याला असंच म्हणले तुम्हाला काय देत नाही प्रेमाने जीवाने आणि रिस्पेक्टने म्हणजे शांत नाही सैन पद्धतीने अधिकारी अधिकारी असतात भविष्यामध्ये कुठल्या ना कामाचे निमित्त आज आपण उपोषणा बसलोय आज आपण आंदोलन करतोय आज आपण रस्त्यावर उतरलोय तर आपल्याकडे संख्याबळ असेल तर आवाज मोठा आपला असू शकतो पण भविष्यामध्ये दे पण देखील त्या ठिकाणी केल्यानंतर बाबा मान सन्मान भेटला पाहिजे प्रेम भेटला पाहिजे महाराजांनी पण आंदोलन केलं होतं पण ते आम्हाला गोष्टी याही गोष्टी खूप त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्या प्रत्येकाने पाळाव्यात असं माझी एक अपेक्षा कारण एखादी एका साडीवरती माणूस मात्र होत नाही किंवा एखाद्या कपड्यावर शर्टावरती मात्र होत नाही आयुष्यभरचा हा लढा असणार आहे अजून आपल्याला मुलं आपली लागल्यानंतर पूर्ण प्रमाण होऊन परत म्हातार होऊन रिटायरमेंट होईल लढायचा आहे त्यामुळे काय अडचण नाही आणि तसं आज पंचवीस तारखेपासून तब्बल आजच्या तारखेपासून सात तारखेपासून उपोषण दादा करतात ते काहीच ठिकाणी बसून आणि त्या उपोषण त्यांचं आहे खूप मोठं बलिदान यायचं आहे त्यामुळे काय अडचण आहे सरकार त्या बाबतीत किती गांभीर्य आहे तेही बघणं गरजेचं आहे कारण आतापर्यंत त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं तसं काय होत नाही दुःख आहे त्या सगळ्या गोष्टीवरती पोलिस डिपार्टमेंटला असेल किंवा मग काय प्रॉब्लेम आहे उद्या सोमवार पण आहे आणि काय अडचण काय किंवा त्यांचं जे रिपोर, रिपोर्ट रिपोर्ट असतो तो रिपोर्ट त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं ते कितपत होणं झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी तिथं बघणं महत्वाचं आहे आणि त्यानंतर पुढची दिशा काय असेल ते मग समजा त्यातून पण जर ते मी त्यांना म्हणणार नाही बाबा तो त्यांचा निर्णय सोडायचं न सोडायचं तो त्यांचा निर्णय तब्येत त्यांची आहे आई वडील आहेत मुलं आहेत छोटी छोटी प्रत्येकाची जबाबदारी ते संविधान आहे ते आज मी बघितलं आज ते तर गावातल्या कुठेतरी त्रास दिला वाटत तर ते डायरेक्ट म्हणजे आता आत्म आत्महत्याच आत करतो मी तर घाबरलोच पूर्णपणे वेळी टोकाची भूमिका घ्यायची आवश्यकता हो नाहीये आपण लढाऊ आहात आणि संविधान सोबत घेऊन चाललेला त्यामुळे संविधानामध्ये असलेले नाही की एखादी गोष्ट काम नाही झालं तर आत्महत्या करायची त्रास आपल्या नशिवाला पोचलेला आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान आपण सांगतोय एकीकडं आणि एकीकडे एक आपण निगेटिव्ह विचार का करतोय पॉझिटिव्ह विचार करा एवढे साहेब खूप चांगलं यश प्राप्त होणार आहे त्यात काय अडचण नाही शंभर टक्के आव एवढं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्रास झाला तुमचं आमचं काही बसले मुली शाह आंबेडकर त्रास झाला कोणाला त्रास झाला नाही त्रास सगळ्याला झाला छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास झाला त्रास कोणाला झाला नाही शाहू महाराजांना त्रास झाला त्रास कोणाला झाला नाही अशी जगामध्ये एक गोष्ट सांगा परशिक्षणाला त्रास झाला अकरा महिने चांगलं सुखासुखी काम करत होते कुठेतरी ते सगळं सोडून प्रपंचा सोडून हे कुठंतरी काम झाले हिथ त्रास वालायतरीचा एक त्रास होता नेतृत्वाचा बी त्रास त्यांना वाय लागले त्यांना कार्यकर्ते फोन करून सांगायला आलेत सभासद कशाला लागेल काय व्हायला त्यांना त्यांना त्रास वालाय